विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या काळामध्ये बदलत्या शिक्षण पद्धतीनुसार पालकांनी अद्ययावत असणं आवश्यक आहे, असं मत शिरूर शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव नंदकुमार निकम यांनी व्यक्त केले. चांदमल ताराचंद बोरा महाविद्यालयाच्या कनिष्ठ विभागाचा पालक मेळावा मंगळवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर के सी मोहिते उपस्थित होते. कनिष्ठ महाविद्यालयाच्या पालक शिक्षक समिती अंतर्गत पालक मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी चारशे सोळा पालक उपस्थित होते. कोरोना काळानंतर शिक्षणामध्ये झालेला बदल, नवीन तंत्रज्ञानाचा वापर यानुसार पालकांनीही बदलणं आवश्यक आहे. पालकांनी विद्यार्थ्यांना विश्वास देऊन त्यांचा मित्र बनून राहणं गरजेचं आहे. फक्त पालक मेळाव्यापुरते महाविद्यालयात न येता सतत महाविद्यालयात भेट द्यावी, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं आहे.
आजच्या पालक मेळाव्यासाठी प्रमुख अतिथी म्हणणं त्यांनाही शोभणार नाही, मलाही आवडणार नाही. आपल्याच या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य आणि आत्ताचे संस्थेचे सचिव निकम सर, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहिते सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक वनवे सर, संस्थेचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर देशपांडे सर, ज्यांच्या अथक परिश्रमाने हा मेळावा यशस्वी झाला ते रणदिवे सर, बाकी सर्व माझे कनिष्ठ महाविद्यालयातील सहकारी आणि आलेले सर्व पालक. डी तेवीस मध्ये प्रवेश करताच निकम सरांनी पहिला प्रश्न विचारला की हे पालकच आहेत का? सरांना सांगितलं की सर, एकेकाळचे ते आपले विद्यार्थी आहेत आणि आत्ताचे ते पालक म्हणून इथं उपस्थित आहेत. खरोखरच आनंद वाटला. पालक मेळावा हा काही उत्सव नाहीये. तुम्हाला आणि आम्हाला मिळून जे विद्यार्थी या महाविद्यालयामध्ये प्रवेशित आहेत त्यांच्या भवितव्याविषयी, चांगल्या भवितव्याविषयी विचार विनिमय करायचा. मला वाटतं वनवे sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.